अवचितवाडी.
ते पुरुषा, अरे हे झाड पाहिलं का तो?
हा हा नारळाच आहे.
अरे मग मी काय संत्र्याचं म्हणतो का बाबा, केवढं मोठं झालं राव ते झाड.
होईल नाही तर काय, आपण लावलेलं झाड आहे ते.
हा ना, पाहता पाहता एवढं मोठं झालं, नारळ आल्यात. हे यायला मला जरा नारळ पाणी प्यायची इच्छा झाली गड्या आज.
नारळ पाणी प्यायची इच्छा झाली तुला?
हम्म हा राव, पाहिजे ते जरा आज अरे राव मला थोडं गडगडे होते पोटात
आईला तू लय खोडीचा आहे वा. अरे दगड मारू का मग?
आता. अरे काय एवढा म्हातारा डांगऱ्या तो दगड तिथं वर जाईन का? काय बोलतो पुरुषा तू?
मग काय तू चढतो काय?
नाही, आपण एक काम करू का, ऐक ना, तिथं चाल झाडाजवळ काहीतरी डोकं चालू आपण काहीतरी.
तिथं गेल्यावर मी नाही चढायचं झाडापाशी, पहिल्यांदा सांगितलं तुला.
ए नाही नाही, चाल चाल काहीतरी करू आपण. आणि ऐक ना, आज नारळ पाणी प्यायचं भाऊ, तुला तुलाही एक नारळाचं पाणी पाहिजे.
हा प्यायचं
चाल तू चाल
तुला राव, नारळ झाड लावलं तर पाणी प्यायचे.
चाल रे तू, तू ऐक बाज ऐक, चाल. पुरुषा कसं रे आता याच कसं काढायचं रे?
हा मी तर म्हणतो तुला गोटा घेऊन मारतो म्हणून मी.
तुला गोटपच काही काढितो.
काय
अरे मी झाडावर चढ असतो ना, मी पाहू का?
हा
हा?
ए डांगरे खाली उतर, उगा म्हातारपणात आहे ना मोडून घेशील, काहीतरी करून घेशील. हो इकडं.
अरे लय झाडावर असं तर तरा चढायचो, आता मलाही भ्या वाटत आहे उंच बर का.
अरे गेले ना ते दिवस आता.
ए डांगऱ्यांनो, गुड्डी का बाल काय करतात?
ए हे इथे का प्यातड? ए काय नाही, आम्हाला झाड नारळ पाहिजे. तू झोप, तुझं काम कर.
अरे मग पाडा ना, कशाला बडबड करता?
हा
झोपू दे ना मला.
ऐक ऐक माझं ऐक, एक काम करू आपण, त्याला ना दहा हजार रुपये देऊ, त्याला नारळ काढायला सांग.
काय? हा तसं बी तीस रुपयाला एक नारळ बाजारात. लय डोकं भारी यार शंकर आहे तुझं.
तसंच करू, चाल चाल त्याच्या
हा जालू शेठ, हे शेठ म्हण बरं का शंकर. हा अ जालू शेठ
गरज आपल्याला. हो शेठ कुठं ना?
हा? काय
ए अरे काम होतं गाड्या आमच्या यात.
ये.
काय?
ऐक ना, तुला दहा हजार रुपये देतो ना.
हा मग
हा नारळा माग दहा हजार रुपये देतो,
हा
हा
याला वीस रुपये देऊ.
हा वीस रुपये.
हा आम्हाला चार नारळ दिले काढून.
चार कस काय वीस रुपयात?
अरे ऐक, दोन नारळ, एक ह्याचा एक माझा आणि दोन तुला.
गंडे टाक काय
दोन तुला.
असं म्हणा ना मग.
हा दोन तुला.
हा अरे लय नारळ पाणी प्या वाटले, उठ गाड्या गेलो.
हा
लगेच देतो पाडून.
हा चाल.
हा ते दे.
चल देतो पाडून, लगेच पाडितो.
आयला माझ्या डोक्यात आलं राव अण्णा एक.
काय रे?
मी जर वर गेलो आणि वरून नारळ तुम्हाला फेकले, तुम्ही फरार होता ना. आधी वीस रुपये द्या. हा वीस रुपये.
असं नाही करायचं आम्ही, ऐक माझं.
नाही नाही द्या.
देऊन देऊन टाक, देऊन टाक, कबूल झालं ना, देऊन टाक.
हा तर चालणार नाही हो, उधार पाधार नाही ठेवत
आहे का सुट्टीच आहे का? पळ
सुट्टीत माझ्याकडं
आपण.
दे दे. काय ठोकळे काय?
यश जपून ठेवला होता ना ठोकळा मी.
अरे आपल्याला काय नारळ पाणी
हे धर, हे बघ, हे दहा रुपयाचा ठोकळा लय जपून ठेवलेला होता. आणि हे पाच पाच रुपये. हा दहाचे देऊ, दहाचे नीट बघ.
दहाचे का? तेवढं तो आणि थोडं लांब उभा राहा, गेले बिले तर मला बघावं लागेल.
हा
तेवढं का अण्णा?
हा याला याला वा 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 झालं.
अयो, ए अरे पड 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 अयो अयो
अरे झालो हे झालं ए.
अयो अरे ऐकलं, अरे ते अरे गेलं ना ते.
अरे हा ना पडलं तुला लय उद्योग.
अयो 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 रे, अरे काय करतो रे आता? आईला ते निश्चित पडे भो.
गेलं तर नाही ते?
अरे ते माथ्यावरच पड ना.
नाही मी बघून येतो ना. चल ना आपण बघून येऊ त्याला.
अरे नाही नाही, तू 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 जा भाऊ, आपली ताकदच नाही भाऊ.
चल ना.
अरे ते काय करावं आता, ते कोणी पाहिलं नसेल ना आपल्याला.
हा राव कुणी बघितलं तर नसल, पण तुला लय उद्योग. तुलाच प्यायचं होतं नारळ पाणी.
आणि तुला नव्हतं का? तू नाही म्हणला का मी एक पेज माझ्या नको ढकलू उगाच. हे पण हे पण पुरुष, अरे आता करायचं काय भाऊ?
हा पर दहा दहा रुपये देऊन सांगत होता तू.
हा हा आता काय करायचं भाऊ?
करायचं काय?
त्याला होते
काय नाही, ते जर कुणी बघितलं ना, आपण दोघांनी त्याला सांगितलं हाय मग जेल.
हे अरे ह्या अरे ह्या वयात काय तू?
मी तो तुझं नाव सांगणार आहे, मला काही घेणं नाही.
हे अयो नको हे भाऊ, अरे ह्या वयात कुठं आता जेल काय?
बरं ऐक ना, कुणी बघितलं नसेल ना,
तर आम्हाला डोळे भाऊ बा, तो आपलं तर त्याच्या आईला म्हातारपणी काय उद्योग हा इकडून
मला तर भीती वाटू राहिली राव. मला तर लय भीती वाटू राहिली शंकर्या. तू मला आहे ना कायम गोताड्यात तर टाकीत असतो बाबा.
आईला
तुला सांगतो बरं का, मी एकटा जेलमध्ये नाही जाणार, तुला बी नेणार मी जेलमध्ये बघतो आता.
काही झालं ना कुठे, मी तू तुला सांगणार आहे भाऊ पक्कनी तू काय होतंय मग.
अरे तुझं झालं पण शंकर्या आता करायचं काय?
यायला आता मला काय डोकं, हे एक काम करू आपण, तिकडून कोणी येतं का आणि त्याला पाहत्यात का ते पाहू भाऊ. तिकडं पाहायलाच नको, कोणी आल्यावर काय होतंय ते पाहू. तोवर जसं काही माहीतच नाही भाऊ आपल्याला, तर आपण काय काय माहीतच नाही भाऊ आपल्याला, नाही भाऊ काय माहिती.
हे खरे राव शंकर्या. ए शंकर्या deputy आलाय बघ.
राम राम.
राम नामा, अरे तू तुला काही दिसलं का रे ते तिकडं?
बसले काय अण्णा? कुठं?
ते तू तिकडून आला म्हणलं काय?
नाही हो, काय नाही.
खाली वाकले होते ना तुम्ही?
अहो ते काटे कोणतरी टाकला होता खाली, काटा ते पोरांच्या पायात मोडला असतं म्हणून बाजूला टाकला. काहू काय आलं?
नाही नाही काय नाही काय नाही म्हणलं तू कबून वाकला नाही का?
नाही नाही, अहो ते काटा पडला होता म्हणून. येऊ का?
हा
मला कसं काय दिसलं नाही काही?
आता असं कर भाऊ, आपण आहे ना भाऊ अजून कोणतरी आल्यावर पाहू ना काय करतंय, काय दिसतंय का कोणा.
हा बसले का आबा अण्णा?
हा
बसलो
मा मित्र दिसणार राव कुठे जायला पाहिलं का तुम्ही?
ज्याला अरे त्या तिकडे गेला भाऊ, हा इकडे जाताना दिसलो होतो मगाशी इकडं.
इकडे इकडे गेला होता, इकडे गेला होता, इकडे गेला होता. हा बघा ना, जाऊन
इकडे गेला होय?
हम्म
बघा ना.
होय आयला
हम्म
आम्ही मारतो तर वर गप्पा इथं.
बर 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 चालतंय. कुठं गेला काय नको मला म्हणलं ये इकडं.
ए शंकरे, हे बघ ना, ते बी गेलं निघून, deputy बी गेला, कोणाला कळलं नाही.
हा
काय करावं आता?
आता काय करायचं रे, खरं कोणाला दिसलंय नाही ते.
मग एक काम करता येईल बुवा.
आयला ऐक ना, हे तर आपल्या वेळाची मला म्हणून झालं का?
हा ना, मग तेच सांगतो मी. एक काम करायचं का, चार वाजता यायचं का परत?
हा हा तू एक काम कर, चार वाजता माझ्याकडे ये, आपण येऊ आणि देऊ भीतीच्या तिकडं ढोकरून भाऊ.
हा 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 म्हणजे आपल्यावर नाही.
हा अनुभव
अरे डोक्याला ताण केला तुझ्या नारळ पाण्याने.
भाऊ तू ये चार वाजता.
हा येतो.
हा माझ्याकडे मग आपण आहे ना लावू इली वाट लावून टाकू.
हा लाव लाव, तू आहे डोकेबाज, डोकेबाजी बर का तू.
आयला कुठं बसतो आपण वाटत.
अरे अरे शंकरे, नाही नाही तर तेव्हा
हा अरे
कुत्र्यांनी नेलं काय? टोळी फिरती कुत्र्याची.
आयला हे, अरे ते आपल्या गावातलं लेकरू.
हा ना, आता करतो काय पण तू?
अरे भाऊ असं करून नाही चालायचं, एक काम कर.
अरे एक काम करायचं का, deputy ला सांगू ना, आपल्या विश्वासातला आहे, हा गावातला माणूस आहे, बरोबर आहे.
हा भाऊ चाल भाऊ, कोणाला तरी सांगावं. हा ना लेकरू गावात, आपण एक काम करू, deputy ला सांगू आता भाऊ, इलाज नाही राहिला भाऊ आपण.
हा चल लवकर जाऊ, लवकर चल, लवकर चल.
चाल भाऊ.
Deputy deputy
deputy Ram Ram.
या या अण्णा बस. का बाबा आलो तुमच्याकडे.
काय भाऊ नामदेवा, अरे उद्योग झाला भाऊ आमच्या हातून.
शंकर काय आलं?
अरे काय झालं, नारळाचं पाणी प्यायचं होतं, याला म्हणलं नारळाचं पाणी पिऊ, आणि तिथं गेलो तो जालो होता, त्याला म्हणलं नारळ काढून दे दोन, वर गेलो आणि पडलो डोक्यावर नेमकं माथ्यावर आणि मेलो राव.
हा हा बर हम्म मेलो काय?
हा ना राव,
त्याला बघावं लागेल डेप्युटी.
आणि म्हणलं कोणीतरी पाहिन त्याला काहीतरी होईन, कोणीतरी सांगन. आम्ही ध्यान ठेवून पण कोणाला दिसला नाही. आम्ही गेलो निघून, म्हणलं चार वाजता जाऊ दोघं आणि त्याची इलेट लावू. त्या आईला काय झालं ते ते जागेवर तिथं प्रेतच नाही भाऊ त्याचं. आणि आता काय करावं, काय डोकं चालणार, कुत्र्या बित्र्याने खाल्लो काय काय रे नामदेव आयो. हे भाऊ तू deputy तू काहीतरी वाचव माझा म्हाताऱ्याला आम्हाला.
आता बोलतो आता आहे ना, हे पहा deputy, तुम्हाला सगळं खरं खरं सांगितलं, त्याला सांगितलं चल आपण deputy ला जाऊन सांगू. आता ते सगळं तुमच्या deputy तुमच्या हातात आहे सगळं बाबा.
भो आता काय वा तूच आहे भो, तू देवासारखा, आता आम्हाला काहीतरी करू वाचव भो.
ही पोलीस केस आहे, हे पोलिसाला सांगावं लागेल मला.
पोलीस
नको deputy, अरे ये
नाही नाही, नका कशाला सांगता पोलिसांना, काय सांगू आता या वयात.
अहो येडे झाले काय तुम्ही? म्हणजे हे पोलिसापर्यंत काय द्यायला काय हातात घेऊ काय मी? गावचा उपसरपंच आहे मी, येडे झाले काय तुम्ही?
अरे deputy तुम्ही विश्वासातलेच नाही आपल्या, आज काय करता,
हे बघा तुम्ही गुन्हा केलाय ना, तुम्हाला पाणी प्यायचं नारळ इकून प्यायचं ना, इकत प्यायचं ना.
अरे झालं भाऊ, चुकलं भाऊ, आता काय करतो रे. अरे भाऊ ए दादा हो काहीतरी कर भाऊ.
काय करता या चांकरेमुळे असं झालं.
अरे भाऊ अरे भाऊ
अरे मी काय हे जे जे का काय मी काहीतरी करू पोलिट आधी.
ना, ऐका ना ऐका ना, पोलीस बिलीस नको.
अरे नको, अरे काय म्हातारपणी काय दाखवतो आम्हाला पोलीस आता कुठं. ए बाबा ए दादो
हे बघा तुम्हाला जर पाणी नसते पिले तरी जाल्या मेल्या नसता. तुम्हाला दोघांना बी ना आता चौदा चौदा वर्ष म्हणजे अठ्ठावीस वर्षाची आरामशीर लागणार.
आयो
अरे अरे आम्ही आता किती वर्ष जगायचं राहिलं, किती वर्ष अरे कुठं.
सांगणार का आम्ही असं नका ना
जगायचं ते बाकी नाही, जगायचं फेकायचं.
राम वाचव रे बाबा.
जाल्या ए जाल्या
आता कुठून येईल तो, आता स्वर्गातून येईल का कशाला का बाजू राम.
जाल्या हो.
ए रामा रे वाचव रे, आता कुठून येईल बाबा तो. आयो.
अरे काय म्हणते दोघं म्हातारे?
अहो हे दोन हे दोन मला नारळाच्या झाडावर चढलं आणि मला वीस रुपयेच नाही दिले यांनी.
हा
द्या मला वीस रुपये पळाचा कुठं अ, द्या. अ.
जाल्या, अरे ते म्हातारे माणसं आहेत, यांची तरी जास्त सोड. ते दोघं तरतरले होते, बार हुंडी फुटायची बारी आली त्यांची, त्यांना वाटलं तुम्ही याला
मेलायचं सोडा हो, मारायचं वीस रुपयाचं काय केलं माहितीये का deputy?
काय
मस्त बारप्या काढल्या.
येड जा त्यांना दापेव सांग नाही ते येवायचे.
अय अण्णा थांब.